ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता प्रतिमा सायलीच्या मदतीने असा काही प्रियाचा पर्दाफाश करणार आहे की या ट्रॅपमध्ये प्रिया एकदम अचूक अडकली जाणार. प्रिया या ट्रॅपमध्ये अडकत तिला आता या सगळ्यामध्ये असं तोंडावरती प्रतिमा पाडणार की रविराज आणि आता पूर्णाजीच्या समोर सगळं सत्य येणार आहे. इकडे आता प्रिया मुद्दाम प्रतिमाला वेडं बनवून या घरातून वेड्यांच्या इस्पितळात पाठवण्याचा प्लॅन करत असते आणि त्याच वेळेला ती सांगत असते, बाबा बाबा आई आहे ना, तुम्ही नसलात ना की मला मारत असते. यावरती रविराज म्हणतात, तन्वी काय बोलतेस तू? यावरती प्रिया सांगते, बाबा तुम्हाला माहीत नाहीये ही काय काय करते याबद्दल मी कधी बोलले नाही. त्या दिवशी आपल्या इथे उपमा केला असंही म्हणते, पण उपमा नव्हता ना. त्याच नंतर हिने ना फुलं ठेवली असं म्हणते, पण हिने फुलं नव्हती ठेवली, हिने या सगळ्यामध्ये काटे ठेवले होते आणि ते काटे ना मी स्वतः पाहिले हिने काटे ठेवताना. आणि नंतर ही मला सांगायला लागली की मी काटे नाही ठेवले, मी फुलं ठेवली. यावरती मग मात्र मी तिला म्हटलं सुद्धा की हे सगळं करत असताना मी तुला पाहिलंय, तरी सुद्धा ती मला सांगायला लागते की नाही तूच काटे बदललेस म्हणून, असंही मला म्हणत होती. मला तर काही कळतच नाहीये की हिच्या डोक्यावरती काय परिणाम झालाय. आई बोल ना, आई बोल ना, का मला मारत होतीस, आई बोल ना, आई बोल ना, असं म्हणत ती आता मुद्दाम प्रतिमाला या सगळ्यामध्ये हलवून हलवून बोल ना आई बोल ना असं बोलण्याचा प्रयत्न करते. रविराज तिला थांबवत असतात. रविराज म्हणतात, थांब थांब, काहीतरी वेडासारखं करू नकोस, ऐक असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराजांचं बोलणं ती काही ऐकत नाही आणि या सगळ्यामध्ये प्रतिमाला बेशुद्ध होते. प्रतिमा पूर्णपणे तिची शुद्ध हरपते आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा आता बेशुद्ध झालेली असते. हे सगळं झाल्यावरती मग मात्र प्रतिमाला ज्या वेळेला शुद्ध येते त्यावेळेला प्रतिमा सांगते, रविराज मी खरं सांगू का तर मला यातलं खरंच काही आठवत नाहीये की मी नक्की का केलं होतं, मी तन्वीला का मारेन, नाही नाही मी तन्वीला अजिबात मारलेलं नाहीये असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, अगं तुला मी कधीच आवडतच नव्हते म्हणूनच तर तू मला मुलगी मानतच नाहीस ना, तू त्या सायलीला मुलगी मानतेस आणि म्हणून तुझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये कदाचित हे तर सायलीनेच भरवलं असणार की मी तुझी मुलगी नाही आहे आणि मग तू माझ्यासोबत कसंही वागू शकतेस आणि त्यामुळे तू हे सगळं करतेस. तुझा दोष नाही आहे आई, बाबा दोष आईचा नाही आहे, दोष या सायलीचा आहे, ती या सगळ्यामध्ये हे सगळं करत आहे, ही गोष्ट मला समजती आहे असं म्हणत प्रिया आता सगळा दोष सायलीवरती टाकण्याचा प्रयत्न करते. त्यावरती रविराज म्हणतात, तन्वी तुला काय म्हणायचं आहे? यावरती प्रिया म्हणते, बाबा आईच्या डोक्यावरती परिणाम झालाय आणि हे सगळं ती आहे ना मुद्दाम हे सगळं करत आहे, ते म्हणजे ती आता सायली या सगळ्यामध्ये मुद्दाम हे सगळं करून आपल्याला करण्याचा प्रयत्न करते असं म्हटल्यावरती मग इकडे रविराज सांगतात, तन्वी, हे बघ, आपण एक काम करूया, आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊया. काही झालं तरी सुद्धा आपल्याला डॉक्टर जे काही सांगतात ते ऐकलं पाहिजे, असं म्हणत रविराज आता डॉक्टरांचा सल्ला घेणार असतात. पण त्याच वेळी प्रतिमा सायलीला कॉल करते. तिला माहिती असतं की सायली आपल्या बोलण्यावरती नक्कीच विश्वास ठेवेल आणि आपल्यावरती विश्वास ठेवून सायली या सगळ्यामध्ये आपल्याला नक्कीच न्याय मिळवून देईल, म्हणून ती सायलीला कॉल करते. सायलीला कॉल केल्यावरती ती सांगायला लागते, सायली अगं माझ्यासोबत फ्रिक्वेंटली या अशा गोष्टी होत आहेत. आज तन्वी मला सांगती आहे की मी तिला मारलं, पण मला नाही का आठवत आहे की मी तिला मारलंय म्हणून. यावरती मग आता इकडे सायली म्हणायला लागते, प्रतिमा आत्या तुम्ही कधीच कुणाला मारू शकत नाही, या गोष्टीवरती माझा विश्वास आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही बोलताय ना त्या गोष्टी आपण सगळ्यांच्या समोर आणूया. यावरती प्रतिमा म्हणते, पण कसं, माझ्यावरती कोण विश्वास ठेवणार? आज तर तिने रविराजांच्या समोर सिद्ध केलं की मी तिला मारत होते आणि ही गोष्ट आता मात्र रविराजांना मला समजत नाहीये की मी कशी हे करू. त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, तुम्ही आता एक गोष्ट करायची आहे आणि ते म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला ती तुमच्या बाजूला येऊन उभी राहील ना त्या वेळेला तुम्ही तुमचा मोबाईलचा हे ऑन करायचा आहे आणि मोबाईल ऑन करून तुम्ही या सगळ्यामध्ये आता मोबाईल ऑन केल्यावरती ती जे काही बोलेल, जे काही करण्याचा प्रयत्न करेल ते सगळं सगळं तुम्ही आता त्याच्यामध्ये रेकॉर्ड करा. म्हणजे कसं आहे, ती आल्यापासून नंतरपर्यंत, पण तिला जाणवून देऊ नका की हे सगळं तुम्ही रेकॉर्ड करताय. जर हे तिला जाणवलं तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठा गोंधळ होऊ शकतो आणि मग मात्र आता आपला सगळा डाव फसू शकतो. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, पण मला हे जमेल? यावरती आता सायली सांगायला लागते, तुमच्या हक्काच्या लढाईसाठी तुम्हाला हे सगळं करायलाच पाहिजे. मग आता प्रतिमा खूप मोठी योजना करते. मुद्दामच प्रतिमा आता तिकडे सगळे काटे एकत्र करून ठेवते आणि मुद्दाम पहिल्यासारखी फुलं आणून ठेवते आणि फुलं लावलेली ज्या वेळेला प्रिया पुन्हा काढून तिथे काटे लावते, प्रतिमा हे सगळं रेकॉर्ड करते. हा झाला एक पुरावा. पण प्रतिमा एका पुराव्यावरती थांबणार नसतं. प्रतिमाचा कॉन्फिडन्स वाढतो. प्रतिमा या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, म्हणजे त्या दिवशी सुद्धा आता याच मुलीने आपल्यासोबत हे कारस्थान केलेलं होतं आणि याच मुलीने आपल्याला अडकवलंय. पण हा एक पुरावा पुरेसा नाहीये, मला अजून पुरावा मिळवायलाच पाहिजे. आणि त्यानंतर मग आता ती मुद्दाम किचनमध्ये बोलवते, ती म्हणजे प्रिया. इकडे प्रियाला आठवतं तिला महिपतने सांगितलेल्या गोष्टी. महिपतने सांगितलेलं असतं, जर त्या प्रतिमाला ठार वेडी करून जोपर्यंत तू तिकडे पाठवत नाहीयेस ना तोपर्यंत माझं थोबाड दाखवू नकोस मला.
यावरती मग आता प्रिया सांगत असते, अहो मी तुम्हाला या सगळ्यामध्ये प्रयत्न करताना दिसत नाहीये ना, नागराज काकांना विचारा ना. यावरती नागराज म्हणतो, हो प्रयत्न कर, कारण ती प्रतिमा त्या दिवशी सुमनला सांगत होती की मी सगळी प्रॉपर्टी हडप करतीये, मी हे करतोय, मी ते करतोय. मग जर का तिच्या डोक्यात या गोष्टी असतील ना तर गोष्टी सगळ्या खूप प्रॉब्लेमॅटिक होतील आणि या सगळ्यामध्ये आपल्याला सगळ्यांना अडकवायला लागेल. यावरती आता इकडे तिला नागराज सांगायला लागतो, लवकरात लवकर वेडं बनव, नाहीतर तुझं काही खरं नाहीये. असं म्हटल्यावरती प्रिया आता सांगते, मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न करते आहे. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला वेडं ठरवण्यासाठी प्रयत्न करणार असते आणि त्याच्यातच तिला संधी चालून येते. पण तिला ती संधी वाटत असली तरी ती संधी नसते, ते असतं प्रतिमाने केलेला ट्रॅप सायलीच्या मदतीने. मग आता प्रिया किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती आई आई मला का मारतेस, आई मला का मारतेस असा आता आरडाओरडा सुरू करते. त्यावरती तिला आता प्रतिमा सांगते, बाळा अगं मी तुला कुठे मारते, काय वेड्यासारखी बोलतेस तू. यावरती प्रिया म्हणते, आई तू मला वेडी म्हणतेस, मी का वेड्यासारखं बोलीन, तू मला मारतीयस, आई तू मला मारतीयस, मला दिसतंय, आई मला मारू नको, आई मला मारू नको असं म्हणत मग मात्र आता ती या सगळ्यांच्या मध्ये आई मला मारते हे सगळं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता लगेचच प्रतिमा सगळ्यांच्या समोर आता सांगते, नाही नाही मी खरंच हिला मारत नाहीये, हिचा काहीतरी गैरसमज होतोय, मी हिला का मारू. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, प्रतिमा काय झालं? आणि ते पूर्णाजींना सांगायला लागतात की पूर्णाई बघा ना, प्रतिमा त्या दिवशी सुद्धा घरी होती ना, तेव्हा सुद्धा ती या सगळ्यामध्ये असंच काहीतरी करत होती, मला खरंच कळत नाहीये. यावरती पूर्णाई म्हणते, पण रविराज प्रतिमा मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये प्रतिमा आपल्या तन्वीला मारेल. रविराज म्हणतात, हो मागच्या वेळेला सुद्धा तिच्या गालावरती वळ होते, मी तन्वीवरती विश्वास नसता ठेवला, पण तिच्या गालावरचे वळ ज्या वेळेला मला दिसले ना त्यावेळेला मला तिच्यावरती विश्वास ठेवणं भाग पडलं. आता मात्र रविराजांना काहीच बोलायला हे नसतं, कारण जे काही समोर चाललंय ते सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांना आता प्रतिमाच्या विरोधात दिसत असतात, कारण प्रियाचं कारस्थानच तसं असतं. त्यावरती रविराज म्हणतात, काय झालंय प्रतिमा, तुला तिचा कोणत्या गोष्टीचा राग आलाय, तू तिच्यावरती का चिडलेली आहेस? असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगते, मला याआधी तिचा कोणत्याही गोष्टीचा राग नव्हता, पण आत्ता यानंतर मला राग येईलच. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, काय झालंय? त्याच वेळी तिकडे आता सायली येते आणि रविराज काका तुम्हाला विश्वास नसेल पण तन्वी या सगळ्यामध्ये त्या प्रतिमा आत्यांना वेडं बनवण्याचा प्रयत्न करते आहे. यावरती मग आता इकडे बोलायला लागतात रविराज, काय बोलतेस तू, तुझ्यावरती कोण विश्वास ठेवेल? यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, माझ्यावरती विश्वास नाही ठेवणार पण प्रतिमा आत्यांवरती तर विश्वास ठेवाल ना? असं म्हटल्यावरती सायली फ्लॅशबॅकमध्ये जात सगळ्या गोष्टी सांगायला लागते. सायली मग डॉक्टरांची भेट घेतल्याचं सांगते. सायली सांगते, ज्या वेळेला प्रतिमा आत्यांचा मला फोन आला होता, प्रतिमा आत्या मला सांगत होत्या की या सगळ्यामध्ये आता त्यांनी त्यांच्यासोबत खूप चुकीचं काही घडतंय. या गोष्टी जेव्हा त्या मला सांगत होत्या त्याच वेळेला मी प्रतिमा आत्यांना या सगळ्यामध्ये आता सांगितलं होतं की मी डॉक्टरांशी बोलते आणि मी म्हणून डॉक्टरांशी बोलायला गेले. ज्या वेळेला मी डॉक्टरांशी बोलले त्यावेळेला डॉक्टर मला म्हणाले सुद्धा की नाही नाही, अशा गोष्टी कधीच होऊ शकत नाहीत. त्यांना जर का काही गोष्टी आठवत नाही आहेत तर त्या या सगळ्यामध्ये अजिबात हे करू शकत नाहीत, कुणालाही मारू शकत नाही आहेत. यावरती मग तुम्ही त्यावेळेचा व्हिडिओ बनवा असं मला डॉक्टरांनी सांगितलं. व्हिडिओ ऐकल्यावरती प्रियाचे धाबे दणाणतात, म्हणजे यांनी माझा आता व्हिडिओ बनवला की काय, काय नक्की सत्य आहे. त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, जेव्हा डॉक्टरांनी मला सांगितलं की अशा सिच्युएशन ज्या ज्या वेळेला येतात त्या त्या वेळेला तुम्ही आता फक्त व्हिडिओ बनवून ठेवत जा आणि प्रतिमा आत्यांनी तेच केलं. प्रतिमा आत्या ते दोन व्हिडिओ दाखवा, हे दोन व्हिडिओ बघितल्यावरती तुम्हाला सत्य सगळ्यांना समजेल असं म्हणत सायलीचा जबरदस्त प्लॅन. मग आता प्रतिमा सगळ्यांना व्हिडिओ दाखवते. ज्या वेळेला प्रतिमा व्हिडिओ दाखवते आणि त्याच वेळेला मग मात्र आता सगळ्यांचे धाबे दणाणतात. प्रतिमा सांगायला लागते की या सगळ्यामध्ये मी फुलं बदलली, त्यावरती हिनेच आणून काटे ठेवले, काटे ठेवल्यानंतर मग मला या सगळ्यामध्ये म्हणायला लागली की नाही आणि फुलं हिने काढून टाकली. आत्ताचा व्हिडिओ मी हिला मारताना कुठेतरी दिसतीये का? मी हिला बिलकुल मारलं नव्हतं, पण तरीसुद्धा हिने या व्हिडिओमध्ये बघा काय केलंय. असंच ही माझ्यासोबत करत आली. त्या दिवशी सुद्धा आता मी जो उपमा बनवला होता तो उपमा मी हिलाच दाखवला होता. हिला उपमा दाखवून मी या सगळ्यामध्ये आतमध्ये आली होती आणि त्याच वेळेला हा उपमा ज्या वेळेला मी तिला दाखवला त्यानंतर तो गायब झाला आणि नंतर मला काही दिवसांनी तो डस्टबिनमध्ये सुद्धा दिसला. असं म्हटल्यावरती रविराजांना धक्का बस. प्रतिमा सांगायला लागते, मी हिचं लग्न मोडल्यामुळे कदाचित हिचा माझ्यावरती राग असेल आणि म्हणूनच ती या रागापोटी हे सगळं करत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सगळेजण रागारागाने प्रियाकडे पाहायला लागतात. सायली म्हणते, काही असलं तरी आपल्या आईला या सगळ्यामध्ये वेडे ठरवणारी ही तिची मुलगी असूच शकत नाही असं म्हणत सायली सुद्धा या सगळ्यामध्ये खूप मोठा धमाका करते. पूर्णाजी म्हणायला लागतात, तन्वी तुझ्याकडून खरंच ही मला अपेक्षा नव्हती, तू असं काही करशील याची आम्हाला अजिबात खात्री नव्हती. तुझ्याबद्दलचा राग आता वाढलाय, तू प्रतिमाला वेडी बनवतेस, अगं का हे सगळं करायला उठलीस? रविराज चिडतात प्रियावरती. प्रियाचं भांड आता सायली आणि प्रतिमा या दोघींनी अचूक फोडलेलं असतं. आता या सगळ्यानंतर रविराज काय ॲक्शन घेणार पाहणं रंजक.